Mithun rashi सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्ष दोन हजार सव्वीसचं स्वागत करण्यासाठी आपण सारेच उत्सुक आहोत, कारण येणाऱ्या नवीन वर्षात आपली स्वप्न पूर्ण होतील की नाही, तसेच ग्रहांच्या हालचालीने आपल्या राशीवर शुभदृष्टी पडेल की नाही हे सर्वांना जाणून घ्यायचं असतं. यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार प्रेम, करिअर, आर्थिक परिस्थिती आणि आरोग्याच्या बाबतीत Mithun राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष दोन हजार सव्वीस कसे असेल हे जाणून घेऊयात. नवीन वर्ष Mithun राशीच्या लोकांसाठी आनंदाचे कारण ठरू शकते. या राशीचा अधिपती बुध महिन्यातून अंदाजे दोनदा राशी बदलतो, परिणामी त्याचे परिणाम वेळोवेळी बदलू शकतात. वर्षाच्या सुरुवातीला बुध धनुराशीत असेल, जिथे तो सूर्य, शुक्र आणि मंगळ यांच्याशी असेल. यामुळे बुद्ध्यादित्य आणि लक्ष्मीनारायण सारखे राजयोग, शाही योग निर्माण होतात. शिवाय नवीन वर्ष दोन हजार सव्वीस मधील ग्रहांच्या स्थितीबद्दल वर्षाच्या सुरुवातीला गुरु लग्नाच्या भावात असेल, ज्यामुळे गजकेशरीसह अनेक राजयोग निर्माण होईल. Mithun rashi पंधरा फेब्रुवारी ते जुलै या काळात तुम्ही काहीतरी नवीन करू शकता. तुम्ही नोकरी बदलू देखील शकता. यावर्षी व्यवसायात भरभराट होईल, कारण शनी तुमच्या राशीत कर्मभावात आहे तर राहू उत्पन्न भावात आहे. त्यामुळे तुमचे उत्पन्न चांगले राहील आणि तुम्हाला परदेशातूनही फायदा होईल. हे वर्ष Mithun राशीच्या लोकांसाठी खूप सर्जनशील वर्ष असणार आहे. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या सर्व प्रतिभा दाखवाल आणि ज्या क्षेत्रात तुम्ही इच्छुक आहात त्यात उत्कृष्ट कामगिरी कराल. दोन हजार सव्वीस हे तुमचे वर्ष असेल असे म्हणणे कमीपणाचे ठरेल, कारण तुम्ही तुमच्या बुद्धीने जे काही कराल ते फक्त फायदे देईल. तुम्ही सर्व काही चांगल्या प्रकारे हाताळाल. तुमच्या कौटुंबिक जीवनाबद्दल तुमच्या कुटुंबात तुमचा खूप अभिमान असेल. दोन हजार सव्वीस मध्ये तुमचे भाऊ बहिणी महत्त्वाची भूमिका बजावतील. Mithun राशीच्या राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष अनेक करिअर संधी घेऊन येईल. तुम्हाला परदेशातून फायदा होऊ शकतो. परदेशात काम करणाऱ्यांना विविध देशांकडून प्रकल्प मिळू शकतात आणि जर तुम्ही ते चांगल्या प्रकारे पूर्ण केले तर तुम्हाला विविध पातळ्यांवर निश्चितच फायदा होईल. दोन हजार सव्वीस मध्ये तुम्ही तुमच्या वरिष्ठांच्या आवडते व्हाल आणि त्यांच्याकडून प्रचंड पाठिंबा मिळेल. नोकरी करणाऱ्यांना परदेशात उत्कृष्ट मूल्यांकन आणि कामाशी संबंधित सहलींची अपेक्षा असू शकते. विक्री आणि व्यवसाय विकास क्षेत्रात काम करणाऱ्यांना प्रवास करण्याची शक्यता जास्त असते. तुम्हाला विविध स्रोतांकडून चांगले उत्पन्न देखील मिळू शकते. करिअरच्या दृष्टिकोनातून दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला असंख्य संधी मिळतील. तुम्हाला फक्त त्यांचा पूर्ण फायदा घेण्याची खात्री करावी लागेल. कौटुंबिक जीवनासाठी खूप चांगले राहील. नवविवाहितांसाठी काही चांगली बातमी मिळू शकते. यामुळे तुमच्या संपूर्ण कुटुंबाला नक्कीच खूप आनंद मिळेल. तुम्ही तुमची परिपक्वता आणि कृपा दाखवाल आणि सर्व कौटुंबिक परिस्थिती चांगल्या प्रकारे हाताळाल. तथापि वर्षाच्या मध्यात तुम्हाला तुमच्या भावंडांसोबत काही अडचणी येऊ शकतात.
तथापि तुमचे चुलत भाऊ अथवा बहीण तुम्हाला निशर्त पाठिंबा देतील आणि गरज पडल्यास तुमच्या लहान भावंडांना सल्ला देखील देऊ शकतात. तुम्हाला तुमच्या लहान भावंडांना पाठिंबा देण्याचा सल्ला दिला जातो. दोन हजार सव्वीस मध्ये Mithun राशीचे आरोग्य खूप चांगले राहील. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होईल, म्हणजेच तुमच्या आरोग्यात सुधारणा दिसून येईल. फक्त तुमच्या खाण्याच्या सवयी सुधारा. ज्यांना मज्जासंस्थेची समस्या आहे त्यांनी यावर्षी थोडी काळजी घ्यावी लागेल. नियमित रक्त तपासणी आणि तुमच्या फॅमिली डॉक्टरकडे जाण्यामुळे नंतरच्या काळात होणारे कोणतेही जुनाट आजार टाळता येतील. कोणत्याही आजाराने ग्रस्त असलेल्यांनी त्यांच्या उपचारांकडे दुर्लक्ष करणे टाळावे. Mithun राशीसाठी हे वर्ष विस्तार, परिवर्तन आणि आत्मनियंत्रणाचा काळ आहे. हे वर्ष संधींनी भरलेले प्रगतिशील वर्ष असल्याचे सूचित करते. वर्षाचा पहिला भाग संवाद, नेतृत्व आणि ध्येय स्पष्टतेवर भर देतो. नोकरी शोधणाऱ्यांना त्यांच्या सर्जनशील आणि विश्लेषणात्मक कौशल्यांनी जुळणारे नवीन संधी मिळू शकतात, तर व्यावसायिकांना पदोन्नती किंवा जबाबदारी वाढण्याचा अनुभव येऊ शकतो. उद्योजक आणि फ्रीलान्सना धोरणात्मक भागीदारी आणि नाविन्यपूर्ण दृष्टिकोनांचा फायदा होईल. अकरा मार्च दोन हजार सव्वीस रोजी गुरुची थेट हालचाल निर्णय क्षमतेला चालना देते आणि तुमचे व्यावसायिक नेटवर्क मजबूत करते. जून दोन हजार सव्वीस पर्यंत जेव्हा गुरु कर्क राशीत प्रवेश करतो तेव्हा नवीन सहयोग, व्यवसाय विस्तार आणि नेतृत्व भूमिका उदयास येऊ शकतात. वर्षभर मीन राशी स्थित असलेला शनी तुमचे यश शॉर्टकटऐवजी सातत्यपूर्ण मार्गाने मिळवतो याची खात्री करतो. दोन हजार सव्वीसच्या वार्षिक ज्योतिष भविष्यवाण्या Mithun राशीच्या प्रेमजीवनात उबदारपणा आणि भावनिक परिपूर्णता आणतात. अविवाहित व्यक्ती बौद्धिक किंवा व्यावसायिक वातावरणात संभाव्य जोडीदारांना भेटू शकतात, ज्यामुळे खऱ्या भावनिक संबंध निर्माण होतात. जोडप्यांना खुल्या संवाद आणि भावनिक प्रामाणिकाद्वारे प्रामाणिकपणाद्वारे समजूतदारपणाची तीव्रता अनुभवायला मिळेल. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला हलक्या मनाची सुरुवात होते, तर उत्तरार्धात दीर्घकालीन वचनबद्धतेला प्रोत्साहन देतो. वर्षाची सुरुवात भावनिक स्पष्टता आणि प्रामाणिक संवादावर भर देऊन होते. सुरुवातीच्या महिन्यात बुध आणि शुक्र एकत्र काम करतात आणि तुमच्या भावना स्पष्टपणे व्यक्त करण्यास मदत करतात. तुम्ही नातेसंबंधात असाल किंवा अविवाहित असाल, खुल्या बोलण्यामुळे गैरसमज दूर होऊ शकतात आणि भावनिक बंध अधिक दृढ होऊ शकतात. शुक्र उबदारपणा वाढवतो, सौम्य रोमॅन्टिक हावभावांना प्रोत्साहन देतो. भूतकाळातील भावना किंवा लोक पुन्हा उद्भवू शकतात, ज्यामुळे तुम्हाला पुन्हा जोडण्याची किंवा परिपक्वतेसह बरे होण्याची संधी मिळते. वर्षाच्या मध्यापर्यंत प्रेम अधिक स्थिर आणि अधिक दृढ होते. शुक्र आणि चंद्र शांत, आधार देणारी ऊर्जा घेऊन येतात, जी विश्वास आणि भावनिक स्थिरता वाढवते. जर तुम्ही नात्यात असाल तर भविष्यातील योजना एकत्र बांधण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर सामायिक मूल्ये किंवा परिचित चेहऱ्यांद्वारे संबंध नैसर्गिकरित्या तयार होऊ शकतात.
मे महिन्याच्या आसपास तुम्हाला जुने भावनिक नमुने पुन्हा समोर येत असल्याचे दिसून येईल, परंतु नोड्स आणि शुक्र तुम्हाला अशा सवयी सोडण्यास मार्गदर्शन करतात ज्या आता तुमच्या कामात नाहीत. गोष्टी प्रामाणिक ठेवा आणि दबावाशिवाय प्रणय उलगडू द्या. Mithun राशीसाठी दोन हजार सव्वीसचे कार्यकुंडली महत्त्वपूर्ण यश आणि व्यावसायिक कामगिरी घेऊन येईल. वीस जानेवारीपासून कुंभ राशीत सूर्याचा प्रभाव करिअर वाढीसाठी आणि महत्त्वाकांक्षी ध्येये निश्चित करण्यासाठी चांगला काळ असेल, परंतु अनावश्यक मतभेद टाळण्यासाठी तुम्ही राजनैतिक आणि लवचिक असले पाहिजे. तर दोन एप्रिल रोजी तूळ राशीतील पौर्णिमेच्या वेळी बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेण्याच्या क्षमतेमुळे तुम्ही ऊर्जा आणि सर्जनशील कल्पनांनी भरून जाऊ शकाल. हे तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांमध्ये वेगळे दिसण्यास आणि व्यवस्थापनाकडून ओळख मिळविण्यास मदत करेल. जूनच्या पहिल्या दहा दिवसात शुक्र आणि गुरुची युती तुमच्या कौशल्यांमध्ये सुधारणा करण्यासाठी आणि स्थिरता आणि समृद्धी आणणारे मजबूत व्यावसायिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी एक चांगला काळ आहे. ऑगस्टच्या पहिल्या सहामाहीत बुध आणि शनीचा विरोध शिस्त आणि दृढ दृढनिश्चय राखण्याची शिफारस करतो. तुम्ही तुमचा वेळ क्षुल्लक गोष्टींवर वाया घालवू नका आणि तुमच्या मुख्य कामांपासून विचलित होऊ नका. शरद ऋतूमध्ये जेव्हा सूर्य तेवीस सप्टेंबर रोजी तूळ राशीत प्रवेश करेल तेव्हा तुम्ही सुरू केलेले प्रकल्प पूर्ण करा आणि भविष्यातील यशाचा पाया रचला पाहिजे. अनपेक्षित बदल शक्य आहेत, परंतु ते चांगल्यासाठी असतील. सव्वीस ऑक्टोबर रोजी वृषभ राशीतील पौर्णिमा तुम्हाला प्रमुख ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्याचा आणि नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्यास घाबरू नका असा सल्ला देते. वेळोवेळी तुमच्या यशांचे विश्लेषण करा आणि योग्य दिशेने जाण्यासाठी तुमच्या योजना समायोजित करा. नऊ डिसेंबरपासून धनुराशीतील बुध तुम्हाला आत्मविकास आणि प्रगत प्रशिक्षणासाठी सर्व संधी वापरण्यास प्रोत्साहित करतो. प्रशिक्षण आणि कौशल्य विकासात गुंतवणूक केल्याने दीर्घकालीन लाभांश मिळेल. कामाच्या ठिकाणी योग्य प्रतिफळ मिळवण्यासाठी एप्रिलच्या मध्यात मेष राशीतील बुध उत्पन्न आणि खर्चाचे सुज्ञपणे व्यवस्थापन करण्याची आणि अनावश्यक खर्च टाळण्याची शिफारस करतो. जूनच्या मध्यात Mithun राशीतील अमावस्या तुम्हाला आर्थिक सुरक्षिततेबद्दल लक्षात ठेवण्यास प्रोत्साहित करते. एकंदरीतच दोन हजार सव्वीस मध्ये Mithun राशीसाठी काम आणि वैयक्तिक जीवन यांच्यात संतुलन राखणे महत्त्वाचे आहे. उपयुक्त संपर्क स्थापित करण्यासाठी आणि तुमचे सामाजिक वर्तुळ वाढवण्यासाठी संवाद कौशल्यांचा वापर करण्याचा सल्ला तारे देतात. स्वतःची आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेण्याचे महत्त्व विसरू नका. नियमित व्यायाम, योग, पोषण आणि पुरेशी विश्रांती ऊर्जा आणि सहनशक्ती राखण्यास मदत करेल. नवीन संधींसाठी मोकळे राहा आणि प्रयोग करण्यास घाबरू नका. प्रियजनांशी रचनात्मक संवाद आणि परस्पर समजूतदारपणा हे मजबूत नातेसंबंधांची गुरुकिल्ली असेल आणि कुटुंबासाठी आरामदायी आणि सुसंवादी वातावरण निर्माण करेल. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की ताकद लवचिकता आणि नवीन परिस्थितीशी जुळवून घेण्याच्या क्षमतेमध्ये आहे. एकंदरीतच पाहता Mithun राशीसाठी येणारे नवीन वर्ष शुभ असणार आहे.